हॅलो फ्रेंड्स, मी आहे प्राजक्ता आणि मी तुमच्याशी आज एक गोष्ट शेअर करणार आहे. मीन्स एक रील मी शेअर केली होती, त्याच्याबद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि मला एक चांगला संदेश द्यायचा होता पब्लिकला. तर त्याच्यामध्ये मी आणि ती रील माझी खूप viral झालेली आहे. पहिली गोष्ट त्याच्याबद्दल thank you so much. आणि ते त्या रीलचा टॉपिक असा होता की जेव्हा जावई रुबाब सोडून मुलासारखा वागतो तेव्हा मुलीच्या आईवडिलांना खरा आनंद होतो. आणि दुसरं त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की रुबाब घेऊन आलेल्या जावईला फक्त मान मिळतो आणि मुलासारखं वागणाऱ्या जावईला प्रेम आणि मनात जागा मिळते. ठीक आहे. तर याच्यावर खूप जणांचे असे कमेंट्स आले. काहींचे चांगले कमेंट्स होते, काहींचे मिस्टर तसे होते, त्यामुळे त्या लेडीजने रिप्लाय केले, कमेंट्स केले की माझेही मिस्टर असेच आहेत. काही जेंट्स लोकांनी कमेंट केली की मीही माझ्या सासूरवाडीमध्ये असाच वागतो. तर काहींनी निगेटिव्ह कमेंट केली की मुलाने असं नाही वागायचं, तो मुलगा आहे, तो जावई आहे. तर काही लोकांनी अशी कमेंट केली की प्रत्येक नात्यामध्ये एक नमुना असतो. म्हणजे त्यांना म्हणायचं आहे की जरी जावई असा वागला, म्हणजे स्वतःचा मुलगा असा वागला, तर त्याच्या मुलाच्या आईवडिलांना दुःख पोहोचू शकते, असे काही लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. त्यांचा हेतू तो आहे. परत अजून एकाने कमेंट केली आहे, एकीकडे नाही तर दोन्ही साईडने समतोल हवा. म्हणजे मुलाने आईवडिलांनाही मदत केली पाहिजे आणि मुलाने सासू सासऱ्यांनाही मदत केली पाहिजे. हां, ठीक आहे, बरोबर आहे, त्यांची गोष्ट पण बरोबर आहे. तर जावई याने आपल्या आईवडिलांनाही मदत केली पाहिजे आणि सासू सासऱ्यांनाही मदत केली पाहिजे. मदत इन the sense तिकडे जाऊन कामं करा हे नाही, तिथे जाऊन आपलेपणा दाखवा. तिथे जाऊन असं वाटू देऊ नका की मी जावई आहे, की मी असं रुबाबात राहीन आणि माझं सगळे करा हे ते, असंही तुम्ही बोलू नका बोलू. मुलीच्या आईवडील आपल्या मुलीसाठी हे सर्व गोष्टी बिना सांगता करतच असतात. पण जर रुबाबाने ताठपणे असं खूपच वागलं की मी जावई आहे, तर त्याला फक्त मान मिळत असतो. लक्षात ठेवा, त्याला फक्त मान मिळत असतो. आणि जो आपलेपणाने राहतो, जो मुलासारखा वावरतो, आई मुलीच्या आईवडिलांना प्रेमाने बोलतो, अशी मनामध्ये संकोच नाही ठेवत, असं जर असेल तर आई मुलीचे आईवडील देखील त्यांना मुलासारखाच मानून त्यांचा आदरही करणार आणि मनात प्रेमही ठेवणार. फक्त मान नाही, मनात प्रेमही पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, मी असं म्हणत नाही की फक्त मुलीच्या आईवडिलांनाच बघितलं पाहिजे. तर माझ्या मिस्टरांचं मी उदाहरण सांगते. माझे मिस्टर हे त्याच्या त्यांच्या आई-वडिलांनाही हेल्प करतात, आईला किचनमध्येही हेल्प करतात. लग्न झाल्यानंतर नाही, लग्नाच्या आधीपासूनच ते त्यांच्या आईला किचनमध्ये हेल्प करतात. तसे माझ्या घरी गेले की हेल्प नाही करत, बट इतके फ्रेंडली राहतात की असं माझ्या मम्मी पप्पांनाही वाटत नाही, अरे हा आमचा जावई आहे. असं एकदम फ्रेंड, इतके फ्रेंडली असतात की असं वाटतं की हा आमचा दुसरा मुलगाच आहे. चला ऋषी येणार, आता आपण हे जेवण करायचं, ते जेवण करायचं, अशी उत्सुकता असते. तसे जावई येण्याची उत्सुकता असली पाहिजे. जावई येणार म्हणून घाबर घाबरणं नाही पाहिजे की आता जावई येणार, आता असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, त्यांना असं नाही वाटलं पाहिजे, त्यांना तसं नाही वाटलं पाहिजे. ह्या गोष्टी जर माइंडमध्ये येत असतील ज्या मुलींच्या आईवडिलांच्या, तर लक्षात ठेवा की तिथे तो जावई तो रुबाबवाला जावई आहे, बरोबर ना? जर रुबाबवाला जावई असेल तरच मनात या गोष्टी येतात की संकोच, बाबा आता आमचे जावई येणार आहेत म्हटल्यावर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, नाहीतर त्यांना नाही आवडले तर माझ्या मुलींना काही बोलायला नको. तर हे कुठल्या आईवडिलांच्या मनात यायला नाही पाहिजे, समजलं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलीने, हा हे मुलांचा पाठ झाला, आणि मुलीने मुलीनेही तसंच वागलं पाहिजे. मुलीने हे जसं आपल्या मम्मी आई वडिलांना बघतात तसंच सासू सासऱ्यांनाही बघितलं पाहिजे, बरोबर ना? पण कसं असतं, मुलीचं घर हे मुलीचं घर असतं, तिथे आई वडील कोणताही भेदभाव नाही करत आणि जरी कोणती गोष्ट मुलीची चुकली तर समजून घेतात, समजून सांगतात आणि एकदम व्यवस्थित राहतात. तिथे अबोला नाही राहत. म्हणजे मुलां मुलांच्या घरच्यांमुळेही तक्रारी असतात, है ना? तर तसं की मुलीकडून काही चूक झाली, काही झालं तर त्यांनीही जसे मुलीचे आईवडील सांभाळून घेतात तसे सासू सासऱ्यांनीही सांभाळून घेतलं पाहिजे, है ना? बरोबर ना? तर तर आणि एका व्यक्तीने कमेंट केलेली आहे, जावई वागला तर तो मुलासारखा आणि स्वतःचा मुलगा वागला तर तो बायकोचा बैल. बरोबर आहे. हे वाक्य मला पटले, कारण मीही खूप असे सासू आहे त्यांच्या तोंडातून हे शब्द ऐकलेले आहेत की हा बायकोचा बैल, हा बायकोला मदत करतो, हा बायकोचा बैल आहे, हा म्हणजे सारखा बायको बायको करतो, बायकोचा बैल. बरोबर आहे, त्यांची कमेंट ही काही चुकीची नाही आहे, कारण समाजामध्ये अशाही लेडीज आहेत की जावयाने मुलीला मदत केली तर खूप उत्तम, आणि स्वतःच्या मुलाने सुनेला हेल्प केली तर तो बायकोचा बैल. मीही स्वतः खूप ठिकाणी असे असे वर्ड्स ऐकलेले आहेत ॲक्च्युली, बरोबर आहे. तर मला याच्यावर हे बोलायचं आणि मी त्यांना हा रिप्लाय पण केला आहे की त्या व्यक्तीने समजून घेतलं पाहिजे की आपला जावई जर मुला मुलासारखा फ्रीली वागला तर आपण त्याला मुलासारखं मानतो, है ना? मदत केली तर त्याला आपण मुलासारखं मानतो. तर आपल्या मुलानेही एखाद्या दुसऱ्यांच्या मुलीला मदत केली तर याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काही नाही आहे. आपणही ते समजून घेतलं पाहिजे की आपला जावई जसा मुलीला हेल्प केलं तर आपल्याला समाधान वाटतं, तसंच माझ्या मुलाने माझ्या सुनेला मदत केली तर तिच्या आईवडिलांना चांगलं वाटेल, बरोबर आहे ना? तर दोघांनी हे समजून घेतलं पाहिजे. आणि कसं असतं, नवरा बायको खुश असतात, नवरा बायको एकमेकांना हेल्प करून खुश असतात, पण घरच्यांमुळे वाद होतो. तू का हिला मदत केली, तू का हिला मदत केली, तू पुरुष आहे, तू हे नाही केलं पाहिजे. या गोष्टी पहिला सासू यांनी सोडून दिल्या पाहिजेत, कारण जर नवरा बायको खुश असतील तर त्यांनी मध्ये पडणं योग्य नाही आहे. त्यामुळे त्यांच्या, त्यांची ही कमेंट्स बरोबर आहे पाहिजे, बरोबर आहे. मुलाने आई वडिलांनाही चांगला मान दिला पाहिजे, सासू सासऱ्यांनाही चांगला मान दिला पाहिजे, बरोबर आहे. खूप कमेंट आहेत ॲक्च्युली, सेवन्टी प्लस कमेंट्स आहेत. मी सगळे कमेंट्स वाचून दाखवू शकत नाही, बट तुमचं काय मत असेल या गोष्टीवर मला नक्की सं-, सांगा की जावयाने कसं वागायचं, की रुबाबात वागायचं की फ्रेंडली प्रेमाने वागायचं. आणि हां, आणि एक गोष्ट का एकीने कमेंट केली आहे की माझ्या मिस्टरांनी फ्रेंडली वागून त्यांची म्हणजे हां काय बरं एक सेकंड, एकीने कमेंट केली आहे की माझ्या मिस्टरांनी माझ्या माहेरी फ्रेंडली वागून हेल्प करून त्यांना फक्त तिथे, अ, किंमत नाही मिळाली असं त्यांनी टाकलेलं आहे, बरोबर आहे. हां, तर, अ, मुलींच्या आईवडिलांनी हे असं नाही करायला पाहिजे. जर एखादा जावई, अ, श्रीमंत आहे, एखादा जावई थोडासा कमी आहे पैसेवाला, तर त्यांनीही समजून घेतलं पाहिजे. शेवटी स्वतःच्या मुलीचा नवरा आहे तो. सो मुलीच्या आईवडिलांनीही समजून घेतलं पाहिजे की, अ, आपल्या जावईला अशी वागणूक नाही दिली पाहिजे. एका जावईला चांगली वागणूक आणि दुसऱ्या जावईला कमीपणा, ह्या हे सुद्धा मुलींच्या आईवडिलांचे काही चुकते, हे सुद्धा मुलींच्या आईवडिलांनी करणे एकदम चुकीचे आहे. सो मला एवढंच वाटतं की दोघा जावईंना समान बघितले पाहिजे, मान दिला पाहिजे, बघितलं पाहिजे इन the sense मान दिला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा आणि माझी रील इन्स्टावर जाऊन नक्की बघा आणि ती पोस्ट आहे ते मी यूट्यूबलाही टाकलेली आहे, तीही तुम्ही जाऊन बघा. आणि मी जे बोलले ते तुम्हाला पटले असेल तर नक्की लाईक अँड शेअर करा आणि मला सांगा की व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much.
स्पर्शाने फुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते, मायेच्या हळ.